नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता प्रियाची नाटकं काही थांबत नसतात. आता मात्र सायलीचा संताप होतो आणि सायली प्रियावर आवाज चढवत म्हणते, बस बस कर तुझी ही नाटकं आणि आता मी तुला शेवटचं सांगते की तुझा आणि या घरचा काही संबंध नाही. या घरचा आणि तुझा संबंध संपलाय आणि तोही कायमचा. त्यामुळे आता निमूटपणे या घराच्या बाहेर जायचं आणि हो, या घरात पुन्हा कधीही पाऊल टाकण्याचा विचारही करू नकोस, असं म्हणत आता सायली रागानेच प्रियाचा हात पकडते आणि तिला घराबाहेर घेऊन येते. परंतु त्याचवेळी अश्विन आता प्रियाला तिथे थांबवतो आणि सायलीला म्हणू लागतो, सायली तू हे सगळं काही चुकीचं करतेस. तू विसरली असशील की हे घर फक्त तुझं नाही आहे तर तन्वीचं सुद्धा आहे. तर आता अश्विनचं हे बोलणं ऐकताच कल्पनाताई म्हणू लागतात, अश्विन तू हे चुकीचं बोलतोयस, कारण हे घर तन्वीचं नाही आहे. या घराचा आणि तन्वीचा काही संबंध नाही. त्यामुळे या आता बॅगा घ्यायच्या आणि तन्वी तू आता इथून निघून कायमचं जायचं आणि पुन्हा इथे यायचंही नाही. तर आता कल्पनाताईंचं हे बोलणं पूर्ण होताच सायली प्रियाला म्हणते, आता तरी कळाली असेल ना तुझी लायकी, त्यामुळे आता इथे बॅगा घ्यायच्या आणि निघायचं आणि हो, इथे कधीच यायचं नाही. या घराकडे वाईट नजर तुझी नको आहे, त्यामुळे या घराकडे यापुढे पाहायचं नाही, खरं तर या दिशेलाही यायचं नाही, चल निघ इथून, असं म्हणत आता सायली प्रियाला तिथून जायला सांगते. परंतु प्रिया मात्र तिथेच उभी असते. तर अश्विन प्रियाला म्हणू लागतो, मी तुला म्हणालो होतो की आपण इथे नको येऊयात, परंतु नाही, तुझाच हट्टहास होता की आपण घरी जाऊयात, पाहिलंयस ना आता. तर प्रिया म्हणू लागते, अश्विन अरे तेव्हा मला खरंच माहीत नव्हतं की हे सर्वजण माझ्याशी असं वागतील, मी एवढी अपेक्षाही केली नव्हती. अश्विन खरंच मी इतकी वाईट आहे का रे? अश्विन मी एवढी नालायक आहे का रे? असं म्हणत प्रियाचा ड्रामा काही संपत नसतो. प्रिया आता रडण्याचं नाटक करते, तिला वाईट वाटलं असं दाखवत अश्विनला म्हणू लागते, अश्विन मला माहीत आहे माझी चूक झाली, परंतु आता त्या चुकीमुळे किंवा माझ्या ह्या वागण्यामुळे मला जगण्याचाच अधिकार नाही आहे का रे? मी खरंच वाईट आहे का रे? मी काय करू? माझ्या स्वतःच्या हक्काच्या घरात जाण्यासाठी काय करू सांग ना. मी जे करायचं आहे ते करीन, परंतु मला माझ्या हक्काच्या घरात जायचं आहे. अश्विन अरे सांग ना मी काय करू? असं म्हणत प्रिया रडण्याचं नाटक करू लागते. तर अश्विन प्रियाला म्हणू लागतो, तन्वी अगं आपण इतर कुठेही जाऊन राहू शकतो, मग तुझं इथेच राहण्याचा हट्ट का आहे सांग ना. तर प्रिया म्हणू लागते, अश्विन कारण हे माझं घर आहे, ही माझी माणसं आहेत आणि म्हणूनच मला माझ्या माणसांसोबत राहायचं आहे. तर अश्विन प्रियाला म्हणतो, जर तुझ्या माणसांना तुझी गरजच नसेल तर तुला का त्यांची गरज आहे? प्रिया म्हणते, आहे गरज. अश्विन अरे मी खूप सोसलंय रे लहानपणापासून, अरे लहानाची मोठी झाले त्यावेळी माझे आईवडील माझ्यासोबत नव्हते. मला माझे आईवडील भेटलेत. माझ्या वडिलांनी, माझ्या बाबांनी माझ्यावर खूप जीव लावला, खूप माया लावली, परंतु आता मात्र ते माझ्यावर प्रेमच करत नाही आहेत, ते माझ्याकडे पाहतही नाही आहेत. पाहिलंयस ना तू, ते सोडवण्यासाठीही आले नाहीत किंवा भेटण्यासाठी सुद्धा मला कोर्टात आले नाहीत. मला कोणी सोडवलं? तू सोडवलंस. तू मला भेटायला यायचास. मग आता मी तुझ्या आईवडिलांसोबत राहणार नाहीतर कोणासोबत राहणार सांग ना. माझे आईवडील तर मला घेतही नाही आहेत घरी, ते माझ्याकडे पाहतही नाही आहेत. मग शेवटी तुझे आईवडील हेच माझे आईवडील असणार ना अश्विन. मला ह्या कुटुंबासोबत राहायचं आहे, मला माझ्या आईवडिलांसोबत राहायचं आहे, मला हे संपूर्ण कुटुंब हवं आहे, मला या घरात जायचं आहे. असं म्हणत प्रिया आता स्वतःला खूप त्रास झाल्याचं नाटक करते आणि चक्कर येऊन तिथेच कोसळते. आता अश्विन प्रियाला सावरू लागतो आणि म्हणू लागतो, तन्वी उठ. परंतु प्रिया बेशुद्ध झालेली असते. आता कल्पनाताई, सायली सर्वच जण तिथेच उभे असतात. तर अश्विन म्हणू लागतो, मम्मा अगं प्लीज तन्वीसाठी पाणी घेऊन ये. परंतु कल्पनाताई काही प्रियासाठी पाणी घेऊन येत नाहीत. तर त्यानंतर आता अश्विन अस्मिताला, विमलताईंना पाणी आणायची विनंती करतो, परंतु कोणीच आता पाणी घेऊन येत नाही. तर आता सायली म्हणू लागते, अश्विन भाऊजी तुम्ही हिच्या नाटकाला बोलू नका, कारण हिला काहीही झालं नाही, हे सगळं काही हिचं नाटकच आहे. तर अश्विन म्हणू लागतो, तू गप्प बस, कारण तन्वी जगली काय मेली काय तुला काहीच फरक पडत नाही. खरं तर तन्वी मेली ना तर सगळ्यात जास्त आनंद तुलाच होईल, मला चांगलंच माहीत आहे. तर प्रतापराव अश्विनवर चिडतात आणि अश्विनला म्हणू लागतात, अश्विन कोणाबद्दल काय बोलतोयस याचं भान तरी आहे का तुला? तर अश्विन मात्र सा प्रियाची काळजी घेत असतो, तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु प्रिया काही उठत नसते आणि म्हणूनच अश्विन तिथे असणाऱ्या कारंजाचं पाणी घेतो आणि प्रियाच्या डोळ्यावर मारत तिला उठवण्याचा प्रयत्न करतो. आता प्रिया शुद्धीवर येते तर अश्विन म्हणू लागतो, तन्वी चल आता इथे एक क्षणही थांबायचं नाही आहे. अगं ही माणसं आता आपल्या इतक्या विरोधात गेली आहेत आणि इतक्या घट्ट काळजाची बनली आहेत, मला वाटलंही नव्हतं की ही एवढ्या खालच्या थराला जाऊ शकतात. अगं आत्तापर्यंत त्यांनी तुझं जेवण बंद केलं होतं, परंतु आता मात्र त्या लोकांनी तुला पाणीही द्यायला नकार दिला, पाणीही देऊ शकले नाहीत आणि म्हणूनच मला वाटते की आता इथे थांबण्यात काहीच अर्थ नाही आहे. तन्वी तुला बरं वाटतंय ना? तर प्रिया नाटक करत म्हणते, अश्विन अरे ज्या क्षणी मी माझ्या घरात जाईन, माझ्या घरात पाऊल टाकेन त्याचवेळी मला बरं वाटेल रे. आता प्रियाच्या समाधानासाठी आणि तिला बरं वाटावं यासाठी अश्विन प्रियाला म्हणतो, मग आता मात्र तुला कोणीही थांबवणार नाही, कारण आत्तापर्यंत यांचा माज मी सहन केला, परंतु आत्ता मात्र तुला तुझ्या घरात जाण्यापासून कोणीच अडवणार नाही. चल मी बघतो आता आपल्याला कोण थांबवतं. असं म्हणत अश्विन आता प्रियाला सावरतो, तिचा हात पकडतो आणि सुभेदारांच्या घरात जाण्यासाठी निघालेला असतो. परंतु त्याचवेळी आता अर्जुन समोर येऊन उभा राहतो आणि म्हणतो थांब. तर अश्विन आता अर्जुनला म्हणू लागतो दादा बाजूला हो, परंतु अर्जुन काही बाजूला होत नाही. तर अश्विन म्हणू लागतो दादा प्लीज बाजूला हो, माझ्या हातून काही चुकीचं घडण्या अगोदर तू बाजूला हो. तर अर्जुन म्हणू लागतो अश्विन तू चुकीचं वागत आहेस, तुला आम्ही प्रत्येक वेळा सांगण्याचा प्रयत्न केला आहे, हजारदा सांगण्याचा प्रयत्न केला आहे की ही मुलगी या घरासाठी लायक नाही आणि ही मुलगी या घरात येऊ शकत नाही, त्यामुळे काहीही झालं तरीसुद्धा तन्वीला या घरात आम्ही घेणार नाही असं म्हणत आता अर्जुन त्याच्या मतावर ठाम असतो. आता मात्र अश्विनला राग अनावर होतो, तो खूप चिडलेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं रविराज सरांना फोन आलेला असतो. रविराज सर पाहतात तर ॲडव्होकेट जाधव यांचा फोन आलेला असतो. रविराज सर फोन उचलतात आणि म्हणू लागतात बोला ॲडव्होकेट जाधव, बऱ्याच दिवसानंतर तुम्हाला माझी आठवण झाली आहे, बोला काय काम होतं? तर ॲडव्होकेट जाधव रविराज सरांचं अभिनंदन करतात. रविराज सर म्हणतात की माझं कशाबद्दल अभिनंदन? तर आता ॲडव्होकेट जाधव ज्यावेळी ती बातमी सांगतात त्यावेळी मात्र रविराज सरांना धक्काच बसतो. रविराज सर म्हणतात काय, पण माझा का संबंध आहे तिच्याशी? माझा तिच्याशी काहीही संबंध नाही, त्यामुळे ही बातमी ऐकण्यात मला काहीही इंटरेस्ट नाही. खरं तर ही बातमी सांगण्यासाठी तुम्ही मला फोनच करायला नको होता ॲडव्होकेट जाधव असं म्हणत आता रविराज सर फोन ठेवतात. तर क- प्रतिमा आत्या रविराज सरांना विचारतात की काय झालंय? रविराज सर म्हणतात तन्वी जेलमधून सुटली आहे. आता हे ऐकल्यानंतर प्रतिमा आत्यांनाही धक्का बसतो. रविराज सर खूप चिडलेले असतात आणि म्हणू लागतात परंतु आता मी कित्येक जणांना सांगू की माझा आणि त्या मुलीचा काहीही संबंध नाही. तर प्रतिमा आत्या म्हणू लागतात हो हे मला माहीत आहे की आपला तिच्याशी काही संबंध नाही, तरीसुद्धा आज ती जेलमधून कशी काय सुटली आहे? तिला तर सात वर्षाची जेल झाली होती ना? रविराज सर म्हणतात की हो तिला सात वर्षाची जेल झाली होती, शिक्षा मिळाली होती, परंतु अशा गुन्हेगारांना सोडवण्यासाठी वेगळे मार्गही असू आहेत आणि कदाचित तोच मार्ग तिच्या वकिलांनी वापरला असावा. आता त्यांनी कोणत्या मार्गाने तन्वीची सुटका केली आहे हे जाणून घेण्यात मला काडीचाही इंटरेस्ट नाही, त्यामुळे माझा आणि त्या मुलीचाही काही संबंध नाही. तर प्रतिमा आत्या म्हणू लागतात तुम्ही शांत व्हा, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. खरं तर ती जेलमध्ये होती त्यावेळी मात्र आपला तिच्याशी काही संबंधही नव्हता, आपण तिला भेटायलाही गेलो नव्हतो, परंतु आता ती स्वतःहूनच आपल्यासमोर आली तर? आता मात्र रविराज सर विचार करू लागतात. तर प्रतिमा आत्या रविराज सरांना म्हणू लागतात काही झालं तरी तन्वी आपली मुलगी आहे हे मात्र आपल्याला नाकारता येणार नाही, त्यामुळे आता आपल्याला काहीतरी विचार करावाच लागेल. तुम्ही तन्वी जर समोर आली तर नक्की काय विचार केलाय? आता मात्र रविराज सर शांतच होतात. तर आता प्रतिमा आत्या रविराज सरांकडे पाहत असतात.
रविराज सरांची ती अवस्था पाहून प्रतिमा आत्यांनाही रविराज सरांची काळजी वाटत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, काहीही झालं तरी मात्र प्रिया काही सुभेदारांच्या घरातून हलायला तयार नसते आणि अश्विन मात्र तिच्या मा पाठीशी ठामपणे उभा असतो. तर कल्पनाताई अश्विनला म्हणू लागतात, अश्विन तू या घरात येऊ शकतोस, या घरात येण्यासाठी तुला कोणीही थांबवत नाही आहे, परंतु त्या अगोदर शाणा हो आणि हो, ह्या मुलीला सांग की तिचा आणि तुझा आता मार्ग वेगळा आहे. तर अश्विन कल्पनाताईंना म्हणतो, मम्मा तुला कळत नाही आहे का, मी तिच्याशी लग्न केलं आहे, त्यामुळे आता तिचा आणि माझा मार्ग एकच असणार आहे आणि तुम्ही सर्वजण जे काही वागत आहात ना ते चुकीचं आहे आणि तुम्ही सर्व सुभेदार निर्दयी झालात, निर्दयी. आता मात्र अश्विनचं हे बोलणं ऐकल्यानंतर प्रतापराव चिडतात आणि म्हणू लागतात, तोंड सांभाळून बोल अश्विन, तू कोणाशी बोलतोयस हे विसरू नकोस, हे कुटुंब तुझं आहे आणि ह्या गुन्हेगार मुलीसाठी तू तुझ्या कुटुंबाच्या विरोधात जाण्याची काहीही गरज नाही. असं म्हणत आता सर्वच जण अश्विनला समजावण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु अश्विन मात्र काही समजून घेण्याच्या मनस्थितीतच नसतो. तर आता प्रिया नाटक करत अश्विनला म्हणू लागते, अश्विन अरे माझ्यासाठी तू तुझ्या घरच्यांशी नको भांडूस, नको वाद घालूस. तर आता अस्मिता म्हणू लागते, अगं ए, बस, तुझी हीच नाटकं मला चांगलीच माहीत आहेत आणि तुझ्या ह्या नाटकांना माझा हा साधा भोळा भाऊ फसला असेल, परंतु आता या घरातील कोणीही तुझ्या नाटकांना फसणार नाही. अश्विन, मी तुला हिच्या पापांचा पाडा सगळं काही वाचून दाखवू शकते, परंतु तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव. असं म्हणत आता अस्मिताही अश्विनला समजावण्याचा प्रयत्न करत असते, परंतु अश्विन आता अस्मितावर चिडतो आणि म्हणू लागतो, बस, माझा विश्वास आता कोणावरही नाही, मला कोणावरही विश्वास ठेवायचा नाही, मला फक्त एवढंच माहीत आहे की माझ्या बायकोची इच्छा आहे की तिला घरी यायचं आहे आणि ती इच्छा मी पूर्ण करणार. काही झालं तरीसुद्धा मी माझ्या बायकोला आज माझ्या घरात घेणारच. असं म्हणत अश्विन आता प्रियाला घेऊन घरात जाणार, परंतु त्याचवेळी अर्जुन म्हणू लागतो, नाही, तुला या घरात तिला घेऊन जाता येणार नाही. तर सायली म्हणू लागते, अश्विन भाऊजी तुम्हाला कळतंय का, अहो या घरात येऊन तुमची बायको फक्त हे घर पोखरू शकते आणि हो, ती कधीच कोणाला सुखात जगूही देणार नाही आणि ती जिथे कुठे जाईल तिथे सगळ्यांना रडवण्याचीच कामं करेल, त्यामुळे या घरात तरी आता तिला थारा नाही. तर अश्विन म्हणू लागतो, तू गप्प बस, तन्वीला घराबाहेर काढणं हा तुझाच अट्टहास होता ना आणि तू तिला घराबाहेर काढतेस, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, या घरावर तन्वीचाही तितकाच अधिकार आहे आणि हो, तू स्वतःला काय समजतेस ग, तन्वीला घराबाहेर काढण्याचा अधिकार तुला कोणी दिलाय? मी या घरचा मुलगा आहे आणि माझ्या बायकोला येण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही आणि हो, आज सर्वच जण तुझं ऐकतात, तुझ्या बोलण्यावर विश्वास ठेवतायत. अशी काय जादू केली आहेस गं? स्वतःच्या बोलण्याची सगळ्यांनाच भुरळ पाडली आहेस. तुला काय वाटतंय गं? गोड गोड बोलून तू सगळ्यांसमोर चांगलं वागण्याचं नाटक करतेस आणि सर्वजण तुझं ऐकतायत. अगं गोड बोलून या घरचे संपूर्ण अधिकार तू मिळवलेस, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या या गोड बोलण्याला मी फसणार नाही. आज तुझ्या या गोड बोलण्यामुळे सर्वजण तुझ्या तालावर नाचतायत. आता हे ऐकल्यानंतर अर्जुनचा राग अनावर होतो. अर्जुन म्हणू लागतो, गप्पा बस अश्विन, आत्तापर्यंत तुझं सगळं बोलणं ऐकून घेतलं, परंतु आत्ता ऐकून घेणार नाही. यापुढे माझ्या बायकोबद्दल एक शब्द जरी बोललास ना तर अश्विन म्हणतो, काय काय करशील बोल ना, मारशील मला? हिंमत असेल तर मारून दाखव. असं म्हणत आता अश्विन अर्जुनवरही खूप चिडलेला असतो. अर्जुनचा राग अनावर होतो आणि नकळतपणे रागाच्या भरात अर्जुन अश्विनवर हात उगारतो. तर आता मात्र सायली अर्जुनला मागे ओढते आणि म्हणू लागते, काय चाललंय, संयम ठेवा नाहीतर अनर्थ घडेल. तर आता अश्विन म्हणू लागतो, का का करतेस त्याला तू मागे? तुला तर आनंदच व्हायला हवा. आता जर दादाने मला मारलं असतं ना तर सगळ्यात जास्त आनंद तुला झाला असता, कारण तुझ्या इतकी पाताळ यंत्रीबाई कोणीच नाही आहे. आता मात्र प्रतापरावांचा राग अनावर होतो. प्रतापराव म्हणू लागतात, बस अश्विन, तू या मुलीसाठी आपल्या घरातील कोणाला काहीही बोलू शकत नाहीस. अरे तू कोणाशी बोलतोयस कळतंय का तुला? आणि तू कोणाची बाजू घेतोयस? ज्या मुलीने एवढा मोठा गुन्हा केलाय, स्वतःच्या आईवडिलांना फसवलंय, त्या मुलीची बाजू घेऊन आज तू तुझ्या भावासोबत भांडत आहेस आणि आता या मुलीसाठी आता तू मारामारी करणार आहेस का? तर अश्विन म्हणू लागतो, घ्या आता पण तुम्ही दादाचीच बाजू घेणार आहात. आत्तापर्यंत तुम्ही तेच करत आलात. तुम्ही तर तन्वीची बाजू कधी घेणारही नाहीत आणि माझीही घेणार नाहीत, कारण या दोघांकडे तुम्ही तुमचा मेंदू गहाण ठेवला आहे. आता मात्र स्वतःच्याच वडिलांना अश्विन उलट उत्तर करू लागतो, ते फक्त प्रियासाठी. आता मात्र हे सगळं काही कल्पनाताईंना सहन होत नाही. कल्पनाताई समोर येतात आणि म्हणू लागतात, अश्विन तू कोणाशी काय बोलतोयस हे कळतंय का तुला? अश्विन काही बोलण्या अगोदरच कल्पनाताईंनी चांगलंच अश्विनच्या कानाखाली मारलेलं असतं आणि म्हणू लागतात, अश्विन अरे तू तुझ्या वडिलांशी बोलतोयस, मर्यादा ओलांडू नकोस. आज तू तुझ्या वडिलांना उलट उत्तर करतोयस, ते सुद्धा या मुलीसाठी, आणि या मुलीचा या घराशी काही संबंध नाही. तर आता मात्र सर्वच जण खूप चिडलेले असतात, परंतु अश्विनच्या डोक्यात काही प्रकाश पडत नसतो. तर कल्पनाताई अश्विनला म्हणू लागतात, अश्विन एक गोष्ट लक्षात ठेव, ही मुलगी म्हणजे या घराला लागलेली वाळवी आहे, वाळवी. तर आता प्रिया म्हणू लागते, आई अगं तू तरी माझ्यावर विश्वास ठेव, तुझी ही तन्वी आहे. अगं ज्या तन्वीवर तू खूप जीव लावायचीस, जास्तीत जास्त प्रेम करायचीस, तीच ही तन्वी आहे. परंतु कल्पनाताई रागानेच आता प्रियाकडे पाहू लागतात.
तर आता प्रियाची ही खोटी अश्रू सायलीने चांगलीच ओळखलेली असतात. सायली म्हणू लागते, बस प्रिया, आता तुझ्या या खोट्या अश्रूंना, तुझ्या या मगरीच्या अश्रूंना कोणीही भुलणार नाही आणि आता तुझी नाटकं मी सहन करणार नाही. निघ, आत्ताच्या आता इथून निघायचं. परंतु प्रिया काही निघायला तयार नसते आणि शेवटी सायली प्रियाचा हात पकडते आणि तिला फरफटतच सुभेदारांच्या घराच्या गेटपर्यंत घेऊन येते आणि तिला घराबाहेर फेकून देते. आता प्रियाला सायलीने तिची चांगलीच लायकी दाखवून दिलेली असते. तर त्यानंतर कल्पनाताई आणि अस्मिता दोघेही मिळून तिच्या बॅगाही बाहेर फेकतात. अश्विन सायलीला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु आज प्रियामुळे संपूर्ण कुटुंबात वाद निर्माण झाले, आपलं कुटुंब विखुरलं गेलं आहे याचा संताप सायलीच्या मनात असतो आणि शेवटी सायलीने ते करूनही दाखवलेलं असतं. रागाच्या भरात आता सायली प्रियाला घराबाहेरचा रस्ता दाखवते आणि म्हणू लागते, या घराचा आणि तुझा काहीही संबंध नाही. आता प्रिया रागाने सायलीकडे पाहत असते. तर सायली पुढे म्हणते, कायद्याने तुझी सुटका केली असेल, परंतु या घरात येण्याची मी तुला परवानगी देत नाही. आता मात्र अश्विनही प्रियाच्या बाजूने उभा असतो आणि तोही घराबाहेर पडतो. तो आता प्रियाला सावरू लागतो. तर दुसरीकडे कोणीही प्रियाकडे पाहत नाही आणि शेवटी सायली गेटचे दरवाजा बंद करून घेते आणि प्रियाकडे रागाने पाहत असते. आता मात्र सायलीने प्रियाची जागा तर दाखवून दिलेली असते, परंतु प्रियाचा माज काही उतरलेला नसतो. प्रिया रागाने संपूर्ण सुभेदारांकडे पाहत असते. अस्मिता ही रागाने प्रियाकडे पाहत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता महिपत शिकरे रागाने स्वतःचा फोटो खाली फोडतात आणि म्हणू लागतात, हाच तो माणूस आहे, हाच आहे या जगातला बिनडोक माणूस. खरंच आज ह्याच माणसामुळे माझी मुलगी जेलमध्ये आहे. खरं तर या मुलीने माझं माकड केलंय माकड, असं म्हणत महिपत शिकरे खूप संतापलेले असतात. तर नागराज महिपत शिकरेंना म्हणू लागतो, ओहो महिपत शेठ, आता स्वतःच्या रागाला कंट्रोल करा कंट्रोल, कारण या रागानेच घात केलाय. आज जे काही घडलंय ना ते तुमच्या या रागामुळे. त्या मुलीने तुमची दुखरी नस ओळखली आणि शेवटी त्यावरच घाव टाकला, परंतु नाही, तुमचा राग काही शांत होतच नाही. महिपत शिकरे म्हणतात की हो, देशमुखबाई अगदी बरोबर म्हणालेली, ही प्रिया आहे ना प्रिया, ती पाताळ यंत्री आहे, ती काहीही करू शकते. तिला पाहिल्यानंतर मग देशमुखबाईंना तर वाटलंच होतं की नाही हिने पाच दहा खून तर नक्कीच केले असतील आणि खरंच ही प्रिया काहीही करू शकते. आजही तिने माझ्या बाबतीत तेच केलं आहे, तिने माझं माकड केलं आणि शेवटी स्वतः तर पळालीच, परंतु ही प्रिया माझ्यासोबत अशी वागेल असं मला वाटलंही नव्हतं. तर आता मात्र महिपत शिकरेंचा माणूस महिपत शिकरेंना म्हणतो, शेठ तुम्ही फक्त बोला, तुम्ही बोललात तर मी आत्ता जाऊन तिचा गेम करेन. तर नागराज म्हणतो, ए तू आणि तुझा हा शेठ दोघेही शांत राहा. तर त्यानंतर नागराज आता महिपत शिकरेंना शांत करत म्हणतो, महिपत शेठ स्वतःच्या रागावर कंट्रोल ठेवा, कारण आठवतंय ना त्या प्रियाकडे आपली एक क्लिप आहे, जी क्लिप ती कधीही व्हायरल करू शकते. ती काय म्हणाली आहे, तिच्या जर जीवाला धोका असेल, तिला जर काही झालं तर ती क्लिप ती व्हायरल करेल आणि मग मात्र आपलं काही खरं नाही. महिपत शिकरे म्हणतात की म्हणूनच तर आत्तापर्यंत ती जिवंत आहे, नाहीतर मी तिला कधीच संपवलं असतं. आणि तसंही आता तिला हे महागात तर पडणारच आहे, आता तिला या सगळ्याचा पश्चाताप नक्कीच होणार आहे. तर महिपत शिकरेंना नागराज म्हणतो, तिला संपवण्याचा विचारही करू नकोस. तर महिपत शिकरे नागराजला म्हणू लागतात, मी कुठे म्हणालोय की तिला संपवणार, फक्त तिला महागात पडणार. आता तिचीही एखादी दुखरी नस असेलच ना, ती अशी काही दाबेन ना आणि मग ती कळकळीने माझ्यासमोर येऊन उभी राहील आणि म्हणेल, अण्णा सर नका ना असं करू, अण्णा सर यापेक्षा मला मारूनच टाका ना, अण्णा सर, अण्णा सर. आता मात्र महिपत शिकरे आणि नागराज हसू लागतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सर्वच जण खूप अस्वस्थ असतात. तर अस्मिता म्हणू लागते, सायली, अर्जुन, मम्मा, डॅड खरंच मला माफ करा, त्या तन्वीच्या नादी लागून मी खरंच खूप चुका केल्या आहेत. तर कल्पनाताई म्हणू लागतात, तू का स्वतःला त्रास करून घेतेस, खरं तर ती मुलगीच तशी आहे आणि म्हणूनच हे सगळं काही घडलं. तर आता कल्पनाताई म्हणू लागतात, खरं सांगू का, तन्वी मिळावी यासाठी आपण देवाजवळ खूप प्रार्थना केली, परंतु मला तरी आता असं वाटते की तन्वी मिळालीच नसती ना तर खरंच खूप बरं झालं असतं. आता कल्पनाताईंचंही बोलणं ऐकल्यानंतर सर्वांनाच धक्का बसतो. कल्पनाताई म्हणतात, हो हे मी अगदी अगोदरच ठरवलं आहे, कारण तन्वी मिळाली याचा रविराज भाऊजी आणि प्रतिमाला तरी कुठे आनंद झालाय. खरं तर तिच्याचमुळे हे सगळं काही घडत आलं आहे. जी मुलगी आपल्या आईच्या तब्येतीची हेंडसाळ करू शकते ती मुलगी सासरच्यांना विषही देऊ शकते. आता मात्र कल्पनाताईंचं हे म्हणणं सर्वांनाच पटलेलं असतं, परंतु ह्या प्रियाच्या वागण्यामुळे सर्वांनाच त्रास होत असतो आणि ह्या सर्वांना त्रास झालेला पाहून सायलीला खूप वाईट वाटतं. तर पुढील भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळतो. आता अर्जुन रात्री बाहेर उभा असतो, तर सायली अर्जुनला विचारते, अहो तुम्ही इथे काय करत आहात? तर अर्जुन आता तंबू ठोकलेला असतो, तो सायलीला दाखवतो. आता अश्विनने आणि प्रियाने घराबाहेरच तंबू ठोकलेला असतो. तर ते दृश्य पाहून सायली हसू लागते. तर सायली म्हणते, आपणही अशाच तंबूमध्ये राहिलो होतो ना? तर अर्जुन म्हणतो की हो, वाट खडतर होती, परंतु तुझी साथ होती आणि म्हणूनच ती वाटही अगदी मखमलीच्या गादीसारखीच होती, कारण तू माझ्यासोबत होतीस. तर दुसरीकडे पाहायला मिळतं.
अर्जुनने एका व्यक्तीला घरी बोलावलेलं असतं आणि आता सायलीचा I D देत अर्जुन म्हणू लागतो, या आय डीवर जो फोटो आहे त्याचं स्केच करून मिळेल का? तर दुसरीकडे सायली आता अर्जुनसाठी कॉफी घेऊन जात असते आणि इकडे मात्र ती व्यक्ती तो फोटो पाहत असते. आता सायली अर्जुनला कॉफी देते आणि त्यानंतर त्या व्यक्तीला देण्यासाठी जाते, परंतु त्याचवेळी चैतन्याचा लक्ष जातो. इकडे मात्र अर्जुन घाबरून गेलेला असतो. तर आता सायलीला ते I D आपला आहे हे कळेल का? आणि आता सायलीला हे सत्य कळेल का की अर्जुनने अजूनही शोध थांबवलेला नाही? तर आता सायलीच्या आईवडिलांचा शोध घेण्यामध्ये अर्जुन यशस्वी ठरेल का? आता प्रतिमा आत्या आणि रविराज सरांची खरी मुलगी प्रिया नसून सायलीच आहे हे सत्य सर्वांसमोर येण्याची उत्सुकता तुम्हा सगळ्यांना नक्कीच आहे. मित्रांनो, या मालिकेचे असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.